घरात अडचणी भरपूर आहेत, नोकरी धंद्यामध्ये प्रॉब्लेम आहे, मुलांचं आरोग्य नीट राहत नाही, उगाचच घरात गैरसमज होतात, नातेसंबंधांमध्ये वितुष्ट येतं, आरोग्याला काहीतरी त्रास होतो, मानसिक त्रास होत राहतो. या सगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स आपल्या सगळ्यांना आहेत आणि अशाच काही प्रॉब्लेम्समधनं आमचं कुटुंब पण जात होतं. या सगळ्यामधनं माझा आध्यात्मिक प्रवास चालू झाला. नमस्कार मंडळी, श्री गुरुदेव दत्त. मधुरा दिवाच्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजचा विषय खास करून काही माझ्या मैत्रिणींनी रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे हा, की अध्यात्माने माझ्या आयुष्यात काय फरक पडला, हा माझा अनुभव तुमच्या समोर मी मांडते आहे. मी आशा करते हे येणारं नववर्ष तुम्हाला सुख समृद्धी, भरभराटीचं, आरोग्यदायी आणि सात्विक जीवनशैलीने परिपूर्ण असावं. जी लोक आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांना जर का वाटत असेल की आपल्या चॅनलवर फक्त आध्यात्मिकच व्हिडिओज असतील तर असं अजिबात नाही आहे. Life skills, personal excellence, mannerism, बऱ्याचशा गोष्टी, मेंटल हेल्थ, विमेन एम्पॉवरमेंटचे बरेचसे व्हिडिओज आहेत. जवळजवळ 511 व्हिडिओज चॅनलवर आहेत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप करून इतर सुद्धा पर्सनल डेव्हलपमेंटचे व्हिडिओज बघू शकता. तर मैत्रिणींनो, 2002 मध्ये जेव्हा आमचं लग्न झालं त्याच्यानंतर खूप प्रॉब्लेम्स आम्हाला आले आणि मला तर असं वाटतं खरं आव्हानं किंवा चॅलेंजेस लग्नानंतर इतके सारे असतात ना, तर त्यातनं मार्ग काढता काढता अक्षरशः नाकीनऊ येते. मग आमच्या घरात पण बरेच प्रॉब्लेम्स होते, पैशाचे तर प्रॉब्लेम्स होते, त्याच्यानंतर कुटुंबात समज गैरसमज असायचे, कारण आम्ही 5-6 जण आहोत कुटुंबात. आता 2 मुलं झाली त्यामुळे 8 जणांची आमची टीम आहे. सो सगळ्यांमध्ये समज गैरसमज किंवा अचानक कोणतरी आजारी पडायचं, हॉस्पिटलायझेशन व्हायचं किंवा कोणाला तरी उगाचच काही ना काही कारणाने मानसिक त्रास व्हायचा आणि कंटिन्युअस हे असं चालत राहायचं. म्हणजे तसं पाहिलं तर आमचं कुटुंब खूप धार्मिक आहे, देवाचं सगळं आम्ही करतो, प्रत्येकाची विचारसरणी अशी वेगळी जरी असली तरी ती प्रत्येकाला एकमेकांबद्दल प्रेम आहे, सद्भावना आहे, पण तरी सुद्धा असं काहीतरी घडायचं. आणि ह्या सगळ्या संपूर्ण आध्यात्मिक जो काही माझा प्रवास किंवा जर्नी चालू झाली त्याच्यात मला एक गोष्ट सुदैवाने 2 गोष्टी लाभल्या, ते म्हणजे मला योग्य मार्गदर्शक मिळाले आणि जोडीदार पण त्याच विचारसरणीचा मिळाला. म्हणजे काय होतं ना, जरी आमच्यात खूप विभिन्नता आहे, मला ब्लॅक आवडतं तर त्याला व्हाईट आवडतं धीरजना, किंवा मला बाहेर खायला आवडतं तर त्यांना घरगुती आवडतं. सो असं बरेच स्वभावामध्ये भरपूर विभिन्नता आहे. पण जिथे देवाचं येतं, जिथे आध्यात्मिक काही चर्चा होते तर त्यामध्ये आमचं बऱ्यापैकी एकमत होतं. सो जेव्हा आपल्याला ह्या प्रवास जेव्हा आपण हा सुरू करतो तेव्हा योग्य मार्गदर्शक मिळणं आणि आपल्या जोडीदाराची साथ मिळणं हे खूप आवश्यक असतं. आपण एकटंच ना सगळ्या गोष्टी सॉल्व्ह नाही करू शकत, कारण त्यासाठी आपल्याला जोडीदाराची साथ लागते आणि समजा ती नसेल तर मग आपल्यालाच आपला मार्ग शोधावा लागतो. समजा तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळालं आणि साथ मिळाली तर विचारमंथन करता येतं, चर्चा करता येते, वेगळे वेगळे गोष्टी तुम्ही एक्सपेरिमेंट करू शकता. सो अशा प्रकारचं थोडंसं पोषक वातावरण मला मिळालं असल्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करू शकले. मी व्हिडिओच्या आधीच एक डिस्क्लेमर देऊ इच्छिते की अध्यात्म म्हटलं की खूप समज गैरसमज आपल्याकडे आहेत आणि त्याच्यातनं चुकीचं लोकांना मार्गदर्शन करून पैसे मिळवणारी पण काही मंडळी आहेत. तर तुम्हाला जोपर्यंत योग्य मार्गदर्शक मिळत नाही तोपर्यंत या सगळ्या गोष्टी करू नका, कारण मग तुमचा पैसा वेळ वाया जाईल आणि मनस्ताप सुद्धा होईल. ह्यातनं मी सुद्धा गेलेली आहे म्हणून मी सांगते. पण जर का योग्य मार्गदर्शक तुम्हाला मिळाले तर नक्कीच तुमच्या आयुष्यात एक आगळा वेगळा फरक निर्माण होईल. आता बरेचदा मी आता सध्या तर मी असा म्हणजे विचार करते कधी कधी की आता आपण शास्त्र म्हटलं तर किती आपलं सायन्स पुढे गेलंय. आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगात राहणारी माणसं आहोत आता, पण तरी सुद्धा आयुष्यातल्या दुःखांना कसं तोंड द्यायचं, सुखी समाधानी आयुष्य कसं असायला पाहिजे, यावर कुठलं शास्त्र जे असेल तर ते आहे अध्यात्मशास्त्र. म्हणूनच त्याला स्पिरिच्युअल सायन्स म्हणतात. बरं, मी काय त्यातली फार विशारद आहे असं अजिबात नाही. मी तर जस्ट एक माझा जो काही अनुभव आहे एवढ्या वर्षाचा तो तुमच्याशी शेअर करते, कारण मी थोडासा त्याचा ऑब्झर्वेशन करूनच एक एक पाऊल पुढे टाकत गेले. म्हणजे कोणीतरी मला काहीतरी सांगितलं, मी ते पटकन केलं आणि जे सांगेल ते करत सुटले असं अजिबात नाहीये. कृती, ऑब्झर्वेशन, प्रॅक्टिकॅलिटी त्याच्यात किती आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचं नंतर व्यवस्थित अभ्यास करूनच काही काही गोष्टी मी पुढे नेल्या, काही काही गोष्टी सोडून दिल्या. सो ह्या सगळ्या ह्याच्यावर हा व्हिडिओ आजचा असणार आहे. सो जेव्हा आमच्याकडे अशा प्रकारचे क्लेश सुरू झाले तेव्हा साहजिक आहे ना, माणूस कुठेतरी धाव घेतो, कारण आपण त्रस्त झालेलो असतो. कोणाला आवडतं घरात असे क्लेश असणं, त्रास असणं? तर मी आणि धीरज असा विचार करत होतो की काय करायचं. मग साहजिक आहे, अगदी सोपा, सर्वात कोणीही करेल असा उपाय म्हणजे पहिली धाव आपण ज्योतिषाकडे घेतो. हे ज्योतिषशास्त्र खूप प्रगल्भ आहे, खूप छानरित्या डेव्हलप झालेलं आहे, पण त्याच्यात सुद्धा काही मर्यादा आहेत. योग्य व्यक्ती सांगणाऱ्या पाहिजे, त्यांचे जे काय म्हणतात, त्यांचे जे कॅल्क्युलेशन्स म्हणा किंवा त्यांचे जे निष्कर्ष आहेत ते योग्य पद्धतीने जर का आपल्याला कळले आणि ते निदान व्यवस्थित झालं तरच त्या आपल्या समस्यांवर थोडासा तोडगा हा मिळतो. सो त्याप्रमाणे आम्ही थोडासा मार्ग शोधत शोधत बरेचसे ज्यांनी ज्यांनी उपाय सांगितले ते केले. आता अगदी प्रामाणिकपणे सांगते, काय उपाय केले वगैरे मी सांगत नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल, पण साधे साधे उपाय होते. काही उपाय होते की जे मी पाहिलं की त्यांनी काहीच फरक पडला नाही. काही उपायांनी खूप चांगल्या प्रकारे घरात फरक पडला, थोडीशी शांतता निर्माण झाली, आरोग्य सुधारलं, मानसिक जे त्रास होत होते सगळ्यांना ते जरा कमी झाले. आणि त्याच्यात सर्वात चांगलं जे झालं की म्हणजे कुलदेवीची आम्ही उपासना सगळ्यांनी चालू केली. म्हणजे नॉर्मली आपल्याकडे कुलदेव कुलदेवी असतातच, आपण प्रार्थना वगैरे करतो, पण सुरुवात आमची जी झाली ती नामस्मरणाने झाली. आणि आताच्या कलियुगातली सगळेच संत सांगतात की नामस्मरण ही अगदी परफेक्ट साधना आहे. म्हणजे ध्यान धारणा हे तर आहे, पण अगदी सोपी सहजरित्या आपल्याला ती जमू शकते. सो ह्या सगळ्या गोष्टींमधनं आम्ही नामस्मरण वगैरे चालू केलं आणि जे उपाय केले तर त्या उपायांमधनं बेसिक आमचं लक्षात असं आलं की जसं आपल्याकडे पॉझिटिव्ह एनर्जी आहे तशीच या ब्रह्मांडात नकारात्मक ऊर्जा सुद्धा आहे. आणि त्या नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जेव्हा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या कडे येत असतो त्यावेळेस खूपसे प्रॉब्लेम्स आपल्या आयुष्यात येतात. मग जेव्हा आपण असे वेगळे वेगळे उपाय करतो तर त्यावेळेस तो जो प्रभाव आहे तो कमी होऊ लागतो किंवा त्याची तीव्रता कमी होते आणि माणसाला जरा बरं वाटायला लागतं. आता कसं आहे, एक साधं उदाहरण देते. आता समजा फरशीवर दहीभात सांडलाय तर आपण काय करतो, तो दहीभात उचलतो. दहीभात उचलला तरी सुद्धा त्या फरशीवर ओशटपणा राहतो, मग तो आपल्याला घासून काढावा लागतो. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात काही ना काही नेगेटिव्ह इन्फ्लुअन्स किंवा नेगेटिव्ह प्रभाव, नकारात्मक ऊर्जा ही सगळीकडेच असते. आणि याबद्दल सध्या तुम्ही <clears throat> वेगळे वेगळे पॉडकास्ट पाहिले तर त्यात पण तुम्हाला बरंचसं सांगता येईल, पण माझा तेवढा अभ्यास नाही म्हणून मी त्या विषयावर बोलत नाही. पण आम्हाला एक जाणवलं की बाबा काहीतरी असं शांत झालंय घरामध्ये, प्रसन्न वाटतंय. <coughs> मग आता जो खूप मोठा नकारात्मकतेचा भाग होता तो वेगळ्या वेगळ्या प्रकारचे उपाय करून कमी झाला, पण तरी सुद्धा तो ओशटपणा राहिला. आता तो ओशटपणा म्हणजे काय, तर आपल्या स्वभावातले दोष. मग त्यासाठी कसा काय उपयोग झाला म्हणजे आता सांगते. आता एखाद्या व्यक्तीला चिंता करायची सवय असेल किंवा तो एक दोष म्हणूया किंवा खूप राग करायचा असा जर का एखाद्यामध्ये दोष असेल तर समजा त्याच्यावर नकारात्मक ऊर्जा प्रभावी असेल किंवा त्याचा प्रभाव जास्ती असेल तर तो माणूस अधिक चिडचिडा होतो, अधिक रागराग करतो. पण काही कालाने समजा ही ऊर्जा कमी झाली नकारात्मकतेची, तरी सुद्धा तो दोष राहतोच ना. ठीक आहे, तो 10% चिडत असेल तर तो 5% चिडेल, पण तो 1% किंवा 0 कसा येईल त्यासाठी स्वतःला काहीतरी प्रयत्न करावे लागतात. हा भाग जास्ती मला वाटतं तुम्हाला उपयुक्त ठरेल, का तर हा भाग आपल्या हातात असतो. स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपण काय करू शकतो. आता त्याच्यात बरेचसे भाग येतात. सर्वात पहिले तर माझी जी सुरुवात झाली ती नामस्मरणाने झाली. कुलदेवतेचं नामस्मरण किंवा श्री गुरुदेव दत्ताचं नामस्मरण करा असं मला एकाने सुचवलं. पण ते करताना माझं असं एक निरीक्षण होतं की मी जेव्हा जेव्हा जप करायचे ना तर मला झोप लागून जायची. तर त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की हा आपल्याला बॉडीमधनं रेझिस्टन्स होतोय, कारण वैयक्तिकरित्या सुद्धा आपल्यामध्ये सुद्धा काही ना काही नकारात्मकता असते. तर जेव्हा आपण नामस्मरण करतो, स्मरण म्हणजे त्या देवतेचं, कुठल्याही देवाचं देवीचं जेव्हा स्मरण करतो तर त्या स्मरणासोबत त्यांची एनर्जी आपल्याकडे येते आणि ती सकारात्मक ऊर्जा आपल्याकडे जेव्हा येते तेव्हा ती थोडी थोडी आपलं शरीर प्रतिकार करतं, कारण आपल्याला त्याची सवय नसते. सो सुरुवातीला थोडं असं व्हायचं, नकोच करूया बाबा असं वाटायचं, कशाला करायचं ते असं वाटायचं. पण मी म्हटलं नाही, आपण हे करूया. मग पहिले 10 मिनिटं केलं, मग नंतर 20 मिनिटं, मग महिनाभराने अर्धा तास कंटिन्युअस मी नामस्मरण करायला लागले. असं हळूहळू वाढवत गेले. आणि ना मी एक नोट ठेवली की काय फरक पडतोय बाबा, काय प्रतिकार होतोय. तर हळूहळू तो प्रतिकार कमी होत गेला. आणि त्याचसोबत काय झालं, त्याच्यानंतर माझ्या असं पण एक लक्षात आलं की मला खूप त्रास होता वैयक्तिकरित्या. म्हणजे मी तुम्हाला सांगते, प्रचंड तमोगुणी मी होती, म्हणजे मला झोप खूप यायची, खूप झोपायचं झोपायचं, खायचं प्यायचं, मस्त आराम करायचा, असंच म्हणजे माइंडसेटच तसा होता. काही बाबा आपण साध्य करूया, धडपड करूया, असं काही नव्हतं. सो त्याच्यामुळे सत्व रज तम असे जे 3 लेवल्स आपल्यात असतात त्यातला सत्वगुण खूप कमी होता आणि तमोगुण जास्ती होता. सो जसं जसं मी सत्वगुण वाढतो ना, जेव्हा तुम्ही देवाचं नामस्मरण करता, पोथी वाचता किंवा काय म्हणूया देवळात जाता किंवा कुठलं तरी प्रार्थना करता, तर ह्या सगळ्यांनी सत्वगुण, कृतज्ञता व्यक्त करता, तर ह्या सगळ्यांनी तुमचा सत्वगुण वाढतो, ज्याला आपण आजकालच्या इंग्लिशच्या भाषेत पॉझिटिव्ह एनर्जी वाढली वगैरे असं म्हणतो. ॲक्च्युली मुळात हा सत्वगुण वाढतो. मग सत्वगुण वाढल्यामुळे काय फरक पडला, तर मुख्यतः फ्रेशनेस वाढला, आळस कंटाळा कमी झाला, एफिशियन्सी वाढली. म्हणजे जे काम मी 4 ते 5 तास मला लागायचे ते काम मी 2-2.5 तासात करू लागले. त्याच्यानंतर <clears throat> प्रोडक्टिव्हिटी सुद्धा माझी वाढली आणि मला एक वेगळाच फ्रेशनेस जाणवू लागला. तर मग मी काय केलं, हे नामस्मरण मी करत गेले, त्याचसोबत मी हनुमान चालीसा सुद्धा वाचायला लागले. आता हनुमान चालीसाचा माझा पूर्ण एक सेपरेट व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासोबत आम्हाला असं दोघांनाही जाणवायला लागलं की अरे फरक पडतोय, घरात प्रसन्न वाटतंय, क्लेश कमी झाले आहेत, नात्यांमधला दुरावा कमी झालाय, परस्परांबद्दल प्रेम वाढलेलं आहे. सो कारण सगळे तसे मुळात आपण सगळेच ना खूप मुळात चांगले असतो, पण आपल्याला ना योग्य मार्गदर्शन मिळत नाही किंवा आपल्याला माहीत नसतं काय करायचंय. आणि जेव्हा मी कोचिंग इंडस्ट्रीमध्ये आले ना, तर तेव्हा मी मोठमोठे जे कोचेस आहेत त्यांचे ऑनलाईन खूप सेशन्स अटेंड केले आणि ती लोक सुद्धा सांगतात की मेडिटेशन करा, ग्रॅटिट्यूड व्यक्त करा, प्रेयर करा, प्रार्थना करा, फॉरगिव्हनेस करा. मग मला असं वाटलं की हे सगळं आपलं नॉलेज आहे, आपल्या शास्त्रात हे सांगितलेलं आहे, हे फक्त इंग्लिशमध्ये सांगतात ग्रॅटिट्यूड आणि कृतज्ञता, फक्त काय म्हणतो ट्रान्सलेशन झालेलं आहे, पण मुद्दा तोच आहे ना. काय मुद्दा आहे, तर तुम्ही कृतज्ञता व्यक्त केली तर देवाची ऊर्जा जास्तीत जास्त तुमच्याकडे येते आणि तुमच्या मनाला बरं वाटतं आणि अजून चांगल्या गोष्टी तुम्ही स्वतःकडे आकर्षित करता. सो प्रार्थना केल्यावर काय होतं, तर देवाला आपण सांगतो, विनवणी करतो की अरे बाबा तू माझं रक्षण कर, तुझी कृपा असू दे. सो ती जी युनिव्हर्सल एनर्जी आहे, कॉस्मिक एनर्जी आहे, सायन्समध्ये त्याला बरीच नावं आहेत, आपल्या साध्या सामान्य भाषेत देव, त्या देवाशी, त्या ईश्वरी शक्तीशी आपण कनेक्ट होतो. तर ह्या सगळ्या गोष्टींचा मी अभ्यास केला आणि मी एक अशी काय म्हणतात त्याला, स्पिरिच्युअल बैठक किंवा आध्यात्मिक बैठक स्वतःसाठी हळूहळू डेव्हलप केली की सकाळी उठल्यावर कृतज्ञता झालीच पाहिजे, सकाळी 3 माळा दत्ताचा जप झाला पाहिजे, पूर्ण दिवसभरात 9 माळा झाला पाहिजे. भवानी देवी जी आपली कुलदेवी आहे, अगदी स्वामी समर्थ सुद्धा सांगतात की कुलदेवतेची उपासना करा. सो मी भवानी देवीला जप करते, तिचा जप प्रार्थना करू लागले. त्याच्यानंतर हनुमान चालीसा माझं असतंच. गुरुवारचा तर विशेष महत्व आहे. स्वामींची एंट्री माझ्या आयुष्यात खूप मस्तपैकी झाली आहे, त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की सांगा. त्याची तर खूप वेगळी वेगळी प्रसिद्धी आली मला, ते एक वेगळा विषय आहे, तो मी नंतर सांगते पुढच्या व्हिडिओमध्ये, हवा असेल तुम्हाला तर. तर असं जेव्हा मी करत गेले ना, ही एक आध्यात्मिक बैठक मी बसवली. त्याच्यानंतर स्वतःचे दोष काढायला सुरुवात केली. आता हे सर्वात कठीण त्रासदायक काम असतं. जर समजा मी स्वार्थी आहे किंवा मी खूप रागीट आहे, हे दोष असतात ना, प्रत्येक व्यक्तीमध्ये असतात. मग जेव्हा आपल्यातली सत्वगुण वाढायला लागतो तेव्हा आपल्याला त्या दोषांचं थोडंसं आकलन व्हायला लागतं आणि मग आपल्या लक्षात येतं की हे दोष आपल्या आनंदाच्या आड येतात आहेत. मग राग राग करूनच बोललं एखाद्याशी तर माणूस तुम्हाला सहकार्य करणारच नाही ना. तुम्ही जर का प्रेमाने बोललात तर तुम्हाला सहकार्य मिळेल. मग हा राग कशाचा आहे, का येतो बाबा, ह्याचा सगळा अभ्यास केला. मग हे सगळं कधी झालं तर जेव्हा सत्वगुण वाढवण्यासाठी स्वतः प्रयत्न केले. म्हणून मी तुम्हाला जे सांगत असते ना, पॉझिटिव्ह एनर्जी वाढवा, पॉझिटिव्हिटी घरातली वाढवा, तर ती बेसिकली सत्वगुणाशी निगडीत सगळी त्या कृती असतात. जसं घरात दुरी देणं, चांगले विचार घरामध्ये असणं, तुळशीला दिवा लावणं, हे सगळं इतकं सुंदररित्या आपल्या शास्त्रामध्ये दिलंय ना. पण काय होतं ना, आपण ते करून नाही बघत, प्रॉब्लेम तो आहे. आता साधी गोष्ट आहे, हळद कुंकू लावायचं. आता त्याच्यावरनं पण लोक वाद घालतात, आमचा प्रश्न आहे. हो, अगदी तुमचा प्रश्न आहे, लावा किंवा नका लावू, काहीही म्हणणं नाहीये. पण लावून बघितलं काय फरक पडला बाबा. मी पण लावत नव्हते. मला एका ह्यांनी सांगितलं की हळद कुंकू असं अत्तरात बुडवून ते लाव, बघ कसं वाटतंय. आणि मी ते एक 8-15 दिवस केल्यानंतर मला जाणवायला लागलं की अरे आपल्याला फ्रेश वाटतंय, चेहरा पण छान दिसतोय, पॉझिटिव्ह वाटतं आहे. ठीक आहे, त्याच्या मागचं सायन्स आहे की तुमचा आज्ञाचक्र जागृत होतो वगैरे, तो एक भाग झाला. पण आपल्याला सुद्धा ऑब्झर्वेशन पाहिजे ना.
आपला अभ्यास पाहिजे ना. समजा आपल्याला एखादी गोष्ट पटते नाही पटते ह्याचा विचार न करता ती करायची, ऑब्झर्व करायचं, आपल्या ऑब्झर्वेशनमध्ये ते खरं उतरलं तर ती कंटिन्यू करायची, बरं वाटलं तर, नाही वाटलं तर सोडून द्यायची. आपल्याला कुठलंच कंपल्शन नाहीये. म्हणजे मी तरी कुठल्याच कंपल्शनमध्ये राहत नाही की बाबा ह्यांनी सांगितलंय म्हणून एवढं करा तेवढं करा, असं मी करत नाही. मी करून बघते. मला जे वाटलं, मला हनुमान चालीसा एक वेळा म्हटल्यावर एवढा फरक नाही वाटला, पण जेव्हा मी 3 वेळा 7 वेळा म्हणायला लागले तेव्हा माझ्यात एक प्रचंड शक्तीचा अनुभव मला आला. सो मी ते कंटिन्यू केलं. <clears throat> समजा नाही वाटलं असतं तर मी ते सोडून दिलं असतं. सो माझं काय म्हणणं आहे की अध्यात्म म्हणजे खूप काहीतरी असं विचित्र गूढ किंवा त्याच्यात खूप काहीतरी असं डोक्याचा भुगा पाडण्यासारखं असं काही नाही. साध्या सिंपल गोष्टी आहेत, करून बघायच्या, काय फरक पडतोय, अभ्यास करायला पाहिजे ना. आणि मग त्यातनं मग हेच तुम्हाला बाहेरची लोक येऊन इंग्लिशमध्ये सांगतात आणि आपली लोक लाखो रुपये देऊन ते सेशन्स अटेंड करतात. मला हसायला येतं, म्हटलं चांगली गोष्ट आहे, हा नाही तर तो मार्ग, पण कर रे बाबा, कारण त्यातनंच आयुष्य सुधारणार आहे ना. ऑरा चेंज झाला. आता ऑरा कसा चेंज झाला मला काय कळतं का ऑरा वगैरे? मी काय, मला त्यातलं काहीही कळत नाही, मी फक्त ऑब्झर्वेशनवर हे करते. लोक म्हणायला लागली तुझ्याकडे बघून प्रसन्न वाटतंय, तुझ्याशी बोललं की छान वाटतंय, तू भेटून गेलीस की बरं वाटतंय. पूर्वी कोणी म्हणायचं नाही बरं का, <laughs> खरं सांगते. मग मी म्हटलं की असं का होतंय बाबा, का लोकांना छान वाटतंय? मी तर त्यांना चांगलं वाटावं म्हणून काय त्यांच्याशी खूप बाबा गोड बोलले की त्यांचं कौतुक केलंय असं नाहीये. तर जी काही आपण साधना करतो, एक प्रकारची साधनाच म्हणूया त्याला आपण, की नामस्मरण, प्रार्थना, कृतज्ञता, हे सगळं जे काही करतो आपण त्याच्यामुळे आपल्या भोवती पॉझिटिव्ह एनर्जी फील्ड निर्माण होतं. जे एनर्जी फील्ड आपल्याला दिसत नाही पण ते दुसऱ्याला जाणवतं. आता बघा, नकारात्मक ऊर्जेचा एखादा माणूस असेल ना, तुम्हाला वाटतं नको बाबा त्याच्या घरी जायला, त्याच्याशी बोलायला पण नको वाटतं तुम्हाला. असं तो काही हे करतो का? भले तो दिसायला किंवा ती दिसायला खूप छान असेल तरी सुद्धा असं वाटतं नको ह्या व्यक्तीला भेटायला. का? तर ती नकारात्मकता प्रक्षेपित होत असते. त्याचप्रमाणे सात्विकता, पॉझिटिव्ह एनर्जी ही प्रक्षेपित होत असते आपल्या एनर्जी फील्डमध्ये, जी दुसऱ्याला हे वाटते. आताच बघा, तुम्ही एखाद्या देवळात जा किंवा काही जे असे अगदी म्हणजे मी स्वतःला खूप नशीबवान समजते, मी काही खूप चांगल्या संतांचं दर्शन मला झालं, त्यांच्या जवळ बसलं ना तरी असं मस्त प्रसन्न वाटतं.
तर का तर त्या साधनेचं जे तेज आहे किंवा ती जी एनर्जी आहे त्याचा फायदा आपल्याला होतो, आपल्याला ती ऊर्जा मिळते आणि त्यातनं आपल्याला बरं वाटतं. सो आपल्याला जर का आपल्या आयुष्यात सुख, समाधान, आनंदी राहायचं असेल तर आपण ह्या प्रकारचे एक्सपेरिमेंट्स, अभ्यास केलाच पाहिजे. आपल्याकडे सगळं शास्त्र आहे पण ते खूप मला असं वाटतं विखुरलेलं आहे. योग्य साध्या पद्धतीने ते सामान्य माणसाला कळेल असं सांगितलेलं नाहीये आणि त्याच्यामुळे खूप गोंधळ गोंधळ सुद्धा आहे. सो मला असं वाटतं की आपण छोट्या छोट्या गोष्टी जर का केल्या तर खूप चांगला फरक, पण तो कन्सिस्टंटली करायला पाहिजे. जर का आपल्याला फरक पाहायचा असेल तर तो 2 दिवसात 3 दिवसात दिसत नाही, महिना 2 महिने ती घडी बसवावी लागते, ते कंटिन्युअसली करावं लागतं आणि मग त्यातनं तुम्हाला तो फरक दिसायला लागतो. सो हा खूप चांगला फरक माझ्या ओव्हरऑल पर्सनॅलिटीमध्ये पडला. आपण अशा प्रकारची प्रॅक्टिसेस करायला लागतो किंवा हे सगळं करायला लागतो तेव्हा आपले दृष्टिकोन पण चांगले व्हायला मदत होते. म्हणजे मला खूप चांगले दृष्टिकोन माझ्या गुरूंकडनं पण मिळाले की आपली ना वृत्ती खूप संकुचित असते, हे नको ते नको, हा असं बोलला तो तसं बोलला, मग त्याच्यामुळे काय होतं की वृत्ती संकुचित असेल की आनंदाचा प्रवाह पण आपल्याकडे खूप कमी येतो. तर त्यांनी मला खूप छान उदाहरण दिलं की समुद्र बघा म्हणे किती मोठा आहे, अथांग आहे, जेवढं अथांग तेवढा आनंद जास्ती. सो काही काही त्यांचे असे शब्द माझ्या स्मरणात राहतात. सो काही काही म्हणजे मग आपल्याला ते इंग्लिशमध्ये सांगतात let go करा, फॉरगिव्ह करा, मग ते आपल्याला पटतं. पण तोच भाग येतो ना की नाती चांगली ठेवायची असेल तर सोडून द्यायला पाहिजे किंवा थोडासा व्यापक दृष्टिकोन असायला पाहिजे, क्षमा करायला पाहिजे. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना या हळूहळू आपल्या स्वभावामध्ये आपण आणल्याच पाहिजे. तर त्या दुसऱ्याला बदलायला किंवा आपण कमीपणा घेतोय असा विचार येतो आपल्या मनात, पण असा विचार नाही करायचा. आपल्याला आनंदी राहायचंय, आपल्याला आपली पर्सनॅलिटी, आपलं व्यक्तिमत्व चांगलं करायचं असेल तर आपण सकारात्मकच राहायला पाहिजे. मग सकारात्मक आहार, सकारात्मक विचार, सकारात्मक सगळ्या गोष्टी, वातावरण ह्याकडे आपला जास्ती कल पाहिजे. म्हणूनच मी ते व्हिडिओ सिरीज केली ना, सात्त्विक जीवनशैली. जी लोक नवीन आहेत त्यांनी बघितली नसेल तर ती आवर्जून बघा आणि त्यात मी जे जे मुद्दे सांगितले ते करून बघा. नाही करायलाच पाहिजे असं म्हणणं नाही, पण करून बघा, तुम्हाला फरक जाणवला तर नक्कीच त्यातनं तुम्हाला आनंद पण मिळेल आणि आयुष्याकडे बघायचा दृष्टिकोन सुद्धा चांगला होईल. आणि दुसरी एक छान गोष्ट अशी झाली की हे सगळ्या गोष्टी ना मला प्रॅक्टिकलरित्या सांगायची जी टेक्निक डेव्हलप झाली ती माझ्या लाईफ कोचिंगमध्ये, कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये काम केल्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकलरित्या लोकांना सांगता आल्या की हे करून बघा, हे करून बघितल्यावर काय होतं, पॉझिटिव्ह एनर्जी कशी असते, नेगेटिव्ह एनर्जी कशी असते, प्रत्येक शब्दामध्ये व्हायब्रेशन असतात. आता तुम्ही सारखं एन्झायटी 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 असं म्हणत गेलात तर एन्झायटी होणारच आहे ना. पण तुम्ही पॉझिटिव्ह राहिला, छान रिलॅक्स राहिला, स्ट्रेस फ्री राहिला, तो विचार, तुमच्या विचारमध्ये संकल्प शक्ती असते. सो विचार आपले काय आहेत ह्याच्याकडे आपण माइंडफुल असायला पाहिजे. आपण अगदी लक्ष ठेवलं पाहिजे की कसे विचार येत आहेत माझ्या मनात, सारखे नकारात्मक येत आहेत, रागाचे येत आहेत, द्वेषाचे येत आहेत, सुडाचे येत आहेत, की माझ्या मनात प्रेम उत्पन्न होतं, सगळ्यांशी चांगलं बोलावं असं वाटतं, सगळ्यांना मदत करावीशी वाटते. सो माझा म्हणजे मी तर सांगते की मी एकदम एक्स्ट्रीम टोकाला होती, म्हणजे फुल नेगेटिव्ह, 100% नेगेटिव्ह. आता हळूहळू हळू एवढे ओव्हर the years 22 वर्ष वेगळे वेगळे अभ्यास करून, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या दृष्टिकोन घेऊन किंवा ते कृती करून मी एका अशा लेवलला आले की मी जिथे तुम्हाला हमखास सांगू शकते की येस it works, ह्यानी फरक पडतो, त्यासाठी योग्य मार्गदर्शन घ्या आणि त्याप्रमाणे आपल्या आयुष्याचा हा प्रवास चालू करा. एक लक्षात ठेवा, जगी सर्व सुखी असं कोणीच नाहीये. प्रॉब्लेम्स येणार आहेत, त्रास होणार आहेत, पण ते सगळं त्या सगळ्यांना तोंड देण्यासाठी एक धीर जो तुम्हाला मिळतो किंवा एक देवाचं पाठबळ मिळतं, आशीर्वाद मिळतो, त्याच्यातनं तुम्ही ते फेस करून पुढे निघून जाता किंवा ते सुसह्य होतात त्रास. हे केलंय म्हणून मला काहीच आयुष्यात त्रास होणार नाही, मी एकदम 100% सुखी राहील असं नाही होत. येतातच प्रॉब्लेम्स, येतात जातात, पण त्यातनं आपण मार्ग काढत काढत अध्यात्माच्या ह्यानी हळूहळू पुढे जातो. ईश्वराची भक्ती करणं खूप सुंदर आहे, सर्वात सोपं आहे ईश्वरावर प्रेम करणं. तर ते प्रेम डेव्हलप झालं पाहिजे ना. रोज जेव्हा तुम्ही पूजा कराल किंवा देवळात जाल किंवा एखादी पोथी, जे काही तुम्हाला जमतं ते कराल, त्यातनं ती गोडी निर्माण होते. सुरुवातीला खूप बोरिंग वाटतं, अतिशय बोरिंग वाटतं, काय हे करायचं, त्यापेक्षा TV बघूया, इन्स्टा म्हणजे काही इन्स्टा सोशल मीडिया बघूया, हे जास्ती आपल्याला चांगलं वाटतं. पण प्रॉब्लेम असा होतो ना की ह्यातनं प्रॉब्लेम सुटत नाही. सो काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, त्यासाठी वेळ हा काढावा लागतो. सो अशा प्रकारे हा फरक माझ्या आयुष्यामध्ये पडला. आणि त्याचं मूळ म्हणजे मी तर तुम्हाला म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते की मी माझा जो बेस आहे तो खूप असा आध्यात्मिक स्तरावर जो काही मी अभ्यास थोडाफार माझ्या परीने केला त्याच्यावरनंच मी काय काय गोष्टी तुम्हाला सांगू शकते. सो मला असं खरंच वाटतं की तुम्ही पण असं करून बघा, काय फरक पडतोय बघा. आणि मी आशा करते येणारं हे 2025 तुमच्यासाठी खूप सकारात्मकतेने भरलेलं, आनंदाने भरलेलं असेल, ज्याच्यावर तुम्ही भरपूर स्वतःसाठी चांगलं आयुष्य निर्माण करू शकाल, आनंदी आयुष्य निर्माण करू शकाल. माझ्याकडनं येणाऱ्या या 2025 ह्या जो साल आत्ता आलेला आहे त्यासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. टिल then मंडळी, स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. नमस्कार.